नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा दोन दिवसावर आहे. अशा वेळी चर्चा आहे ती अजितदादा कुठे आहेत याची. कारण अजितदादा कुठेही दिसत नाही. बारामतीमध्ये मतदान झाल्यानंतर अजितदादा कुठं गायब झाले? म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा सुरू आहेत महाराष्ट्रात, त्या सभामध्ये कुठेही अजितदादा दिसले नाहीत. तेरा तारखेनंतर म्हणजे तेरा तारखेनंतर दादा not reachable आहेत, गायब आहेत. त्यामुळे साहजिक दादांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांना प्रश्न पड पडणार असणार की दादा कुठे आहेत, दादा नाहीत म्हणजे काहीतरी गडबड आहे. जेव्हा काहीतरी महत्त्वाचं घडायचं असते मोठं, त्यावेळेस दादा गायब होतात, असा आतापर्यंतचा अनु अनुभव आहे. त्यामुळे तशातली काही भानगड आहे का? साहजिक म्हणजे ते नेमकं काय आहे, म्हणजे दादा गायब काय? म्हणजे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने आज खुलासा केला की दादा आजारी आहेत. म्हणजे शरद पवारांनी सांगितलं की खरंच खरंच आजारी आहेत दादा, दादांच्या घशात इन्फेक्शन झालं आहे आणि ते जे व्हायरल आहे, ते व्हायरल असल्यामुळे ते दादा बाहेर फिरले तर इतरांनाही होऊ शकते ते इन्फेक्शन, त्यामुळे दादांनी घरात राहणं पसंत केलं असं सांगितलं जात आहे. तर ठीक आहे, तर डॉक्टरांचा सल्ला आहे. परंतु तेरा तारखेनंतर दादा मैदानात नाहीत याचा फटका कुणाला बसणार आहे? महायुती ही निवडणूक लढवते. ठीक आहे, बारामती म्हणजे बारामतीमध्ये दा दादांची पत्नी म्हणजे सुनेत्राताई उभे होते, दादांनी तिच्यासाठी पूर्ण ताकद लावली, मित्रपक्षांनी ताकद लावली, पण बारामती निवडणूक झाल्यानंतर दादा एक महायुतीचा धर्म म्हणून दादा किंवा दिसायला पाहिजे होते मैदानात, ते दिसले नाहीत.
त्यामुळे ती वेगळी चर्चा आहे. म्हणजे दादा दादा not reachable काय आहेत? म्हणजे आज खुलासा झाला की बाबा ते आजारी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेल्या महिनाभरापासून प्रचार करताय, महिना जास्तच आहे, दीड महिना. त्यांनाही घसा आहे, मोदींनाही घसा आहे, मोदींनाही आजार आहे, म्हणजे प्रॉब्लेम आहेत, म्हणजे शरीर धर्माप्रमाणे प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत. दीड महिन्यात मोदी आजारी पडू शकत नाहीत, मग अजितदादा याच वेळेला आजारी कसे पडतात? अजितदादा ठीक आहे, आणि घशाचा प्रॉब्लेम कोणालाही होऊ शकतो. म्हणजे शरद पवारांना काय होत नाही? शरद पवारही दीड दोन महिन्यापासून फिरतायत, बोलतायत, भाषण ठोकतायत. शरद पवारांना घशाचा प्रॉब्लेम नाही, अजितदादांना घशाचा प्रॉब्लेम का झाला याची चर्चा आहे. प्रॉब्लेम असा आहे की भाजपवाल्यांचा अजेंडा असा होता की ब बारामतीमध्ये शरद पवारांना अड अडकवायचं. बारामतीमध्ये शरद पवार अडकले की आपण बाकी सांभाळून घेऊ. प्रॉब्लेम वेगळा झाला. शरद पवारांनी बारामतीचं सांभाळलंच, परंतु शरद पवार बाहेरही फिरले. ती गोष्ट अजितदादांबद्दल झाली नाही. अजितदादा बारामतीमध्येच अडकले. अजितदादांनी बारामतीमध्ये मुक्काम ठोकला, आपल्या पत्नीसाठी पूर्ण ताकद लावली. तर त्याचा काय परिणाम, ती ताकद किती प्रमाणात दिसते ते ते चार जूनला कळेल. परंतु म्हणजे भाजपचं जे गणित होतं ते गणित पूर्ण विस्कटलं. म्हणजे शरद पवारांना महायुती बारामतीत अड अडकवू शकली नाही. शरद पवार बारामतीत अडकले असते तर इतर इतर भागातल्या जागा भाजपला घेता आल्या असत्या महायुतीला. पण शरद प शरद पवार या ऐंशीच्या वर आहे तरी धावतायत. म्हणजे अजितदादांना घशाचा इन्फेक्शन झालं असं असं डॉक्टर म्हणतात. म्हणजे डॉक्टर म्हणजे त्यांच्या पक्षाचा प्रवक्ता म्हणतो की दा दादांना इन्फेक्शन आहे. पण ऐंशीव्या वर्षी शरद पवारांना इन्फेक्शन नाही, शरद पवारही फिरतायत, भाषण ठोकतायत. मग नेमकी भानगड काय?
प्रचार दौऱ्या या प्रचाराच्या रणधुमाळीत चंद्रकांतदादा पाटील हे काहीतरी बोलले होते की आम्हाला शरद पवार संपवायचं आहे. त्याच्यावर अजितदादांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे नेमकं नेमकं काका पुतण्यामध्ये नेमकं काय सुरू आहे ते कळायला मार्ग नाही. शेवटी शेवटी हे राजकारण आहे. म्हणजे खरंच पवार कुटुंबामध्ये फूट पडली आहे का, म्हणजे हे अजूनही रहस्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची उद्या सभा आहे मुंबईमध्ये, त्यावेळेला त्यावेळेला तरी अजितदादा येतात का हे पाहायचं आपण. म्हणजे त्यातून काय कळेल ते. खरंच पवार कुटुंब एकत्र आहे, मनोमिलन झालं आहे, होतं आहे, होणार आहे की काही वेगळं आहे? शेवटी हे राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पवार कुटुंब एकत्र येईल का? काही वेगळे गणित पुढे येतील? कॉमेंट करा. नमस्कार.